नंतर पुढची बातमी आपण पाहणार आहोत. माझी जिवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणाऱ्या आणि मराठी नववर्षाची सुरुवात असणाऱ्या गुढीपाडव्यानिमित्त पंढरपुरात विठ्ठल भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. गुढीपाडव्यानिमित्त पाचशे किलो फुलांपासून विठ्ठल मंदिरामध्ये आकर्षक सजावट करण्यात आली आहे. तर विठ्ठलाच्या गळ्यात आज साखरेची गाठी देखील परिधान करण्यात आली आहे. एकंदरीतच भक्तिमय वातावरणात पंढरपुरात मराठी नववर्षाचं स्वागत होत आहे. याचबाबत थेट विठ्ठल मंदिरातून एकंदरीत सजावटीचा आणि पंढरपूरच्या भक्तिमय वातावरणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
माझी जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी असे प्रत्येक वारकरी भक्त आणि विठ्ठल भक्त म्हणतो. आणि याच विठ्ठल भक्तांच्या उपस्थितीमध्ये पंढरपुरात आज मराठी नववर्षाचं स्वागत होत आहे. आज गुढीपाडवा, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणारा मुहूर्त आणि याच मुहूर्तावर पंढरपुरात अनेक विठ्ठल भक्तांनी विठ्ठल दर्शनासाठी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळते. पाडव्याच्या निमित्ताने विठ्ठलाच्या गळ्यात आज साखरेची गाठी परिधान करण्यात आलेली आहे. रेशमी पोशाख विठ्ठलास परिधान करण्यात आला आहे. विशेष म्हणजे पाडव्याच्या निमित्ताने पुणे जिल्ह्यातील भाविक असणारे नानासाहेब पाचुंदकर यांनी पाचशे किलो फुलांपासून विठ्ठल मंदिरामध्ये आकर्षक सजावट करण्यात आली आहे. शेवंती, झेंडू, अष्टर, गुलाब अशा फुलांची नयनरम्य अशी सजावट प्रत्येक भाविकाचं मन मोहून घेते. त्यामुळे पाडव्याचं स्वागत पंढरपुरात एका वेगळ्या उत्साहामध्ये वा- भक्तिमय वातावरणामध्ये होताना दिसतंय. आणि याच भक्तिमय वातावरणात नवीन वर्षाच्या स्वागताचे साक्षीदार होण्यासाठी प्रत्येक भाविक विठ्ठल मंदिरात येऊन पोहोचलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, पंढरपूर.